झी मराठी वाहिनीवरील appi amchi collector या मालिकेने लीप घेतलाय. तर छोट्या सिम्बाच्या एंट्रीनंतर अल्पावधीतच प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद या मालिकेला मिळू लागलाय. लवकरच मालिकेत अर्जुन व अप्पीमधील दुरावा देखील संपणार आहे. नुकतंच appi amchi collector मालिकेच्या टीमने होम मिनिस्टर या कार्यक्रमात हजेरी लावलेली. यावेळी मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता rohit parshuram याने त्याच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगितलंय. आदेश यांनी रोहितला खऱ्या आयुष्यातील त्याची अप्पी त्याला कुठे भेटली असं विचारलं होतं. तेव्हा माझ्या बायकोचं नाव पूजा आहे. आम्ही डिग्रीपासून एकत्र आहोत. भोरला आम्ही शिक्षण घेत होतो, तिथेच आमची ओळख झाली. ती मूळची नाशिकची आहे, पण त्यांचं कुटुंब ठाण्यात राहतं. एकाच वर्गात असताना रोल नंबर 1 मी आणि रोल नंबर 2 ती. आधी कॉलेज पार्टनर, मग प्रॅक्टिकल पार्टनर आणि मग लाईफ पार्टनर, असं रोहितने यावेळी म्हटले. रोहित परशुरामच्या पत्नीचे नाव पूजा लक्ष्मण आव्हाड असे. एक मॉडेल म्हणून पूजा ओळखली जाते. पूजा मूळची नाशिकची असून तिने पुण्यात शिक्षण घेतले. तिला सुरुवातीपासूनच मॉडेलिंगमध्ये रस होता, त्यामुळे तिने याच क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला. अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत तिने अनेक पारितोषिकेही जिंकलेत. अर्जुनच्या खऱ्या आयुष्यातील ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.